Audio Jungle. Audio Jungle.
तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे.
अजिबात असा काही प्रकार झालेला नाही. तिचा मोबाईल कधी काढलेला नाही. त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहीत नाही.
चॅटिंग करत होती, त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टरबद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंगमधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे.
मुलगी गेली त्याचं दुःख मोठं आहे आमच्यावरती आणि स्वतःला वाचवायसाठी आमच्या मुलीवरती आरोप करतात हे योग्य नाही आहे.
त्या व्यक्तीची अठरा तारखेला एंगेजमेंट होती, ती अठरा आणि ही सोळा तारखेला घटना घडलेली आहे. त्याचा का तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर सोळापासून तुमच्या ताब्यात आहे.
जो गुन्हेगार आहे तो कधी क- कबूल करणार आहे का मी गुन्हा केलाय म्हणून?
यांचं दुसऱ्या कोणाबरोबर तरी चॅट होतं आणि त्या नैराश्यातून अ, त्यांनी आत्महत्या केली असावी. तर तुम्ही अ, कशाच्या आधारावरती हे आर्ग्युमेंट केलं आणि त्याची काय माहिती? तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट विपुल दुशिंग आहे. मी या केस हगवणे प्रकरणामधले एक ते पाच म्हणजे सर्व हगवणे कुटुंबियांना रिप्रेझेंट करत आहे कोर्टामध्ये. हगवणे कुटुंबियांकडनं मिळालेली माहिती आणि त्यांनी दिलेले डॉक्युमेंट्स, या डॉक्युमेंट्सच्या आधारावरती आजचा युक्तिवाद कोर्टामधला आमचा केलेला होता. युक्तिवाद करताना कुणाचंही विनाकारण कॅरेक्टर असॅसिनेशन हा शब्द जो तुमचा प्रश्न आहे तो चुकी चुकीचा आहे. प्र आमची युक्तिवाद असा होता की केवळ एकतर्फी तपास तुम्ही करू नये, पोलिसांनी एकतर्फी तपास करू नये. ह्या मृत्यूच्या मागचं कारण कारण आमच्या हगवणे कुटुंबियांचं सुद्धा ह्या वैष्णवीच्या मृत्यूमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. ती नुसती याची बायको नव्हती तर ती त्याच्या बाळाची आई सुद्धा होती. त्याच्यामुळे त्या बाळाला सुद्धा आई मुकलेली, तो ते बाळ आईच्या प्रेमाला मुकलेलं आहे, ह्याचा आम्हाला याचं वाईट वाटतंय. आणि त्याच्यासाठी आम्ही त्या आम्ही पोलिसांना कळकळीची सोळा तारखेपासून आम्ही सर्व कुटुंबीय पोलिसांच्या ताब्यात आहोत, तरी सुद्धा आम्ही त्यांना कळकळीने विनंती केलेली आहे की तिच्या कुटुंबियांना ह्याबद्दल पूर्ण वेळोवेळी त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिचा आणि आमच्यामध्ये वाद होत होते. ह्याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आईवडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईलमधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंगबद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कुणीही लक्ष द्यायला तयार नाही. ह्या युक्तिवाद आम्ही केलेला आहे. त्यामुळे कुणाचं कॅरेक्टर असॅसिनेशन नाहीये. आमचं म्हणणं एवढं आहे की वैष्णवीचा जो काही मृत्यू झालेला आहे त्याचा खरा कल्प्रिट कोण आहे, खरा दोषी याच्यामध्ये कोण आहे हे शोधलं पाहिजे पोलिसांनी प्रामाणिकपणे तपास करून. ही आमच्या युक्तिवादाची बाजू आहे. चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टरबद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंगमधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे, असा युक्तिवाद आहे. त्यामुळे कुणाच्याही कॅरेक्टरबद्दल आम्ही काय बोललेलो नाही.
मेडिकल रिपोर्टमध्ये तिला मारहाण झाली, ती मारहाण केली
साहेब, मारहाण जी झालेली आहे, मार मारहाण जी झालेली आहे, मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे चोवीसची मारहाण आहे, ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट. हे सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो निकाल आम्ही आज निदर्शनास आणून दिला कोर्टाच्या. ते काय माझं ओपिनियन नाहीये, तसे न्यायनिवाडे ऑलरेडी आहेत, ते ते न्यायनिवाडे आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना
त्यावेळेस सुसाईड केलेलं होतं का? सुप्रीम कोर्टाने जी ऑर्डर केली आहे, तुम्ही जो केस दाखवला,
सुसाईडच्याच केसमधले आहेत ना, तर सुसाईडच्या तिला मारहाण झाली, मारहाण झाल्या मारहाण झाली प्रत्येक मारहाण ही काय सुसाईड करण्यासाठी उद्युक्त करण्यासाठी होते असं त्याचा अर्थ होत नाही. मारहाण करण्यामागे त्याच्या मागे त्याचा हेतू पाहिजे. सुसाईडचा जो माझ्या विरुद्ध जो चार्ज लावलेला आहे, एखाद्या व्यक्तीला आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठी माझा हेतू तसा पाहिजे की या व्यक्तीला अशा प्रकारची हॅरेसमेंट करायची की त्यांनी आत्महत्या केली पाहिजे. त्याच्यामुळे असा एखादा ऑड इन्सिडन्स, आज तेवीस पासनं ती माझ्याबरोबर नांदत होती, तेवीस पासनं आजपर्यंत एक कंप्लेंट आहे का, एन सी आहे का, आजपर्यंत तिच्या शरीरावरती माझं एक बोट लागलेली अशी केस आहे का, माझ्यावर असं कधी कुणी आरोप केलेला आहे का? असा आरोप जर असता तर तो एफ I आरमध्ये रिफ्लेक्ट झाला असता की ह्या मुलीला हे नेहमी मारहाण करतात, छळ करतात. एफ I आरमधले जे काय ॲलिगेशन्स आहेत ते सगळे वेग स्वरूपाचे आहेत. नेहमी छळलं, नेहमी त्रास दिला, सासूनी एवढा त्रास दिला की तिला जीव द्यायची इच्छा झाली, हे सफिशियंट नाहीये, हे वेग स्टेटमेंट आहे, ही आर्ग्युमेंट आम्ही केलेली आहे. त्यामुळे वैष्णवी वारल्याचं जे जेवढं दुःख तिच्या कुटुंबियांना झाले त्याच्या तेवढंच दुःख हगवणे कुटुंबियांना पण झालेलं आहे. ही आज इन्स्ट्रक्शन्स आपण जर कोर्टामध्ये आपण उपस्थित होता, कोर्टाची प्रोसिडिंग चालू होण्याच्या अगोदर कोर्टाची परमिशन घेऊन त्या लोकांच्या इन्स्ट्रक्शन्स आम्ही घेतल्या, त्यांच्या परमिशनने आम्ही त्यांच्याशी बोललो. ते बोलल्यानंतर पाचही आरोपी हगवणे दोन्ही पिता पुत्र, आई आणि बहीण, तिघांचं पाची लोकांनी आम्हाला एक वाक्याने हे सांगितलेलं आहे की याच्यामध्ये खरा तपास होणं गरजेचं आहे, आम्ही अडकलोय म्हणून आम्ही असं बोलत नाहीये. त्याबद्दलची त्या व्यक्तीची अठरा तारखेला एंगेजमेंट होती, ती अठरा आणि ही सोळा तारखेला घटना घडलेली आहे. त्याचा का तुम्ही तपास आजपर्यंत केला नाही? मी जर सोळापासून तुमच्या ताब्यात आहे, आहे नाव दिलेलं आहे तपास अधिकाऱ्यांना, ते नाव मीडियामध्ये आम्ही देऊ शकत नाही.
व्यक्ती कोण आहे?
त्या व्यक्तीला त्याचं त्यांनी शहानिशा करायला पाहिजे. तपास अधिकाऱ्यांना आम्ही नाव दिलेलं आहे, त्यांनी नाही दिलं तर अजून मी कस्टडीत आहे, विचारा आज जाऊन त्याला आरोपीला. पण तुम्ही त्याच्याकडे कानाडोळा का केला सोळा तारखेपासून मी कस्टडीत असताना? सोळा तारखेपासून मी तुमच्या ताब्यात आहे, मग तुम्हाला मी नाव पहिल्या दिवशीपासून सांगतोय, अठरा तारखेला एंगेजमेंट झाली त्या व्यक्तीची, तुम्ही का नाही त्याचा तपास केला आजपर्यंत? ते कारण नाहीये हे कशावरून, हे तुम्ही का ठरवलं?
मारहाण कशा मारहाण कशामुळे केली?
मारहाण केली का नाही केली ह्याच्यासाठी साहेब सीसीटीव्ही फुटेज जप्त झालेले आहेत. मार वळ जे तिच्या शरीरावरती आहेत ते वळ कोणत्या इन्सिडेंट्समधले आहेत, कशाचे आहेत, याच्याबद्दलचा संपूर्ण तपास हा आता पोलिसांनी केलेला आहे. त्यामुळे मारहाण केली, तिच्या अंगावर शरीरावरती वळ सापडले म्हणजे काय ह्यांनीच मारहाण केली असा अर्थ काढण्याचं कारण नाहीये. कारण ही व्यक्ती ज्या वेळेस घटना घडलेली आहे त्यावेळेस घरामध्ये कोणीही नव्हतं. पाची आरोपींपैकी एकही व्यक्ती घरी नव्हता आणि ती एकटी असल्याचा असल्यामुळे तिने तो आतून ह्यांनी दार तोडून तिची सुटका केलेली आहे. त्याच्यामुळे तो तो जो काय ह्यांनी पहिल्या दिवशीपासून ह्या प्रकरणाला जो काय वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण का दिलेलं आहे तर एकतर्फी बाजू ऐकून तुम्ही सुद्धा सगळ्यांनी रिपोर्ट केलेले आहे. आजपर्यंत ही मला आज आम्ही येणार नव्हतो, येण्याची आमची इच्छा नाही, पण आज आम्हाला त्या कुटुंबाने कळकळीने विनंती केली की तुम्ही निदान या माध्यमातून तरी पोलिसांना योग्य तपास करायची विनंती करावी. कोर्टाकडनंही केलेली आहे.
डावरी संदर्भात काय आर्ग्युमेंट केलं?
डावरी सर मागू शकत नाही. चाळीस लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, ह्याच्याकडे ऑलरेडी नव्वद लाखाची मर्सिडीज आहे, पाच कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कोणी हात सुद्धा लावत नाही. ह्या फॉर ऐकून घ्या सर, वापरली कसं असतं सर, डावरी आणि वडिलांनी आता आपल्यालाही मुली असतात, आपल्याला आपण वडिलांनी स्वेच्छेने मुलीला दिलेलं बक्षीस गिफ्ट ह्याच्यामध्ये फरक आहे. बक्षीस दिलेलं ह्याला डावरीच्या व्याख्येमध्ये ते मोडत नाही. डावरी ही मागितल्यानी दिलेल्या ज्या गोष्टी असतात, मागितल्यामुळे मागितल्यानंतर त्याला डावरीची व्याख्यामध्ये बसतं. त्याच्यामुळे जे काय वडिलांनी तिच्या स्वेच्छेने बक्षीस दिलेलं आहे त्या बक्षिसाला कुठल्याही प्रकारे त्याला हे डावरी
तुम्ही म्हणता एवढे फायनान्शियली साऊंड फॅमिली होती ती, तिचं सोनं एकावन्न तोळे त्यांनी बँकेत ठेवून तारण कशासाठी ठेवलं?
साहेब प्रत्येक बिझनेसमनला अनेक तुम्ही आता मोठमोठे बिझनेसमन बघा, इमिडिएट फायनान्स उभं करण्यासाठी प्रत्येक बिझनेसमनला बँकेचा कर्जाचा सहारा घ्यावा लागतो. यांची सुद्धा फॅमिली बिझनेसमध्ये आहे, यांच्या पाच रजिस्टर्ड कंपनीज आहेत, they are financially sound family. त्यांना अचानक एखादे फायनान्शियल क्रंच आला, फायनान्समध्ये जर त्यांना आवश्यकता वाटली तर सगळ्या कुटुंबाचे ह्याच्या तिचंच काय, ह्याच्या आईचे, ह्याच्या बहिणीचे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे दागिने गहाण ठेवलेले आहेत. आणि तिची जर तक्रार असती दागिने गहाण ठेवण्याबद्दलची तर एफ I R मध्ये आली असती, तिने आजपर्यंत तिच्या आई वडिलांना विरोध केला असता. सगळ्यात महत्वाची बाब एक लक्षात घ्या, तेवीस तारखेला लग्न झालेलं आहे. तेवीस तारखेनंतर मुली ह्या वैष्णवीच्या नावाची तेवीस दोन हजार तेवीसला लग्न झाले, तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी हिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला?
त्यांच्या घरच्यांनी बांधकाम व्यावसायिकांकडे जाऊन परस्पर भेटत होते असं तुमच्या आशिलाबद्दल का आरोप केलाय?
तेच तर आरोप आहेत. आता त्यांना काही सापडत नाहीये ना आमच्या विरुद्ध. त्यांना फक्त एवढंच विचारा तुम्ही की तुमच्या मुलीचं ना हरकत तुम्ही घेतली का, प्रॉपर्टी विकली का बिल्डरला लयच्या लग्नानंतर? त्यावेळेस तुमच्या तिच्या सासरकडच्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं का, तिला आणून सोडलं का घरी ह्या ट्रान्झॅक्शनसाठी, ह्या व्यवहारासाठी? ऑब्व्हियसली
नाही नाही या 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 सगळ्या आरोपांमध्ये तुम्ही.
साहेब, निलेश चव्हाणवरती हा पूर्णपणे अन्याय झालेला आहे. निलेश चव्हाण हा त्याचा मित्र आहे. अशा एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी त्याचं मैत्री निभावली. त्या बाळ बघण्यासाठी पाच लोक तुरुंगात असताना ते लहान बाळ कुणी बघायचं होतं? ह्यांना अंत्यविधी झाला तेव्हा ह्यांनी बाळ काही नेलं नाही, ते बाळ बघायचं कुणी होतं? मग त्यांनी ह्यांनी रिक्वेस्ट केल्यामुळे ते बाळ त्यांनी सांभाळलं, त्यांनी बाळ सांभाळलं, ही माणुसकी दाखवली. उद्या सोडून गेला असता, पोलीस आहे, मीडिया माझ्या विरोधात आहे, पोलीस माझ्या मागे लागलेले आहेत, कशाला बाळ पकडायचं? तर कोणी त्यांनी त्यांनी बाळ सांभाळलं, त्याचा दोष काय त्याच्यामध्ये? त्याच्यावरती हा केवळ अन्याय त्याच्यावरती चाललेला आहे, ह्या युक्तिवाद केला आणि त्यांनी बाळाची हेळसांड केली असं त्याच्यावरती ज्युव्हिनाईल जस्टिस ऍक्ट सेक्शन अठ्ठ्याऐंशी आणि पंच्याहत्तरची त्याच्याविरुद्ध त्यांनी चार्ज लावलेला आहे. तर ती हेळसांड केल्याचा कुठलाही ते बाळ त्यांनी व्यवस्थित सांभाळलं, तिच्या घरचे आले, अनेक आपले लोक होते, तुम्ही सुद्धा होता, सगळ्यांच्या देखत त्या बाळाची त्यांना कस्टडी त्यांनी दिलेली आहे.
नाही नाही तुम्ही तुम्ही ऐका ना, नाही नाही तुम्ही
बाळाची नोटीस
प्रश्नच नाही असं त्या आरोपींचं म्हणणं आहे, तेच आम्ही आज युक्तिवाद केला.
बाळाची कस्टडी मागणार आहे त्यांनी, त्याच्या संदर्भात काय बोलणं झालं का?
नाही, ते कस्टडी कोण मागणार आहे? त्याचा बाप जिवंत आहे त्या बाळाचा, कस्टडी कोण मागू शकतं? तो तो नॅचरल गार्डियन आहे
नाही, पण तुम्ही माग हे मागणार आहे का?
एवढं एवढं निलेश
ना, तो जिवंत आहे ना.
तुम्ही
निलेशवर एवढा अन्याय होतोय असं म्हणताय,
बाबा मागणार का?
तुम्ही तुम्ही तुम्ही
हो
निलेशवर एवढा अन्याय होतोय म्हणताय, पण ते त्याच निलेशने बंदूक दाखवली ना तिच्या आई वडिलांना.
जे म्हणतायत ना,
जेव्हा ते बाळ आणायला गेले तेव्हा तो रिव्हॉल्वर दाखवतो.
साहेब, हा साहेब ऐकून घ्या, ऐकून घ्या, कुठलीही गोष्ट there is a method in madness also. तुम्ही बाळ तुम्ही दिलं होतं का त्याच्या कस्टडीत? बाळ दिलं एक्स व्यक्तीने, मागण्याची पद्धत आहे का? तुम्ही असा मॉब घेऊन शंभर लोक जाऊन त्याच्या घरी दादागिरी करायला जाणार का? मागण्याची पद्धत आहे का नाही? तुम्हाला रितसर तुम्ही जर जाऊन प्रक्रिया, कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून गेला असता, त्याच्या आज त्या बाळाचं संरक्षण करण्याची जबाबदारी ह्या हगवणेंनी त्याच्यावर दिली होती ना. आता आपण एखाद्या
नाही, पण मग हगव नाही, हगवणेंकडे ते बाळ येणार की नाही येणार त्याची
आता त्यांच्याकडेच आहे ना बाळ, बाळ त्यांच्याकडेच आहे ना. आता ती legal battle will court, court काय देईल निकाल त्याच्यावर त्यांनी अर्ज करावा, त्याच्यावर कोर्ट देईल
तुम्ही चॅटिंग नाही
तुम्ही हे सगळं
निकाल.
तुम्ही बद
म्हणताय चॅटिंग वगैरे होतं किंवा हुंडाबळीची पण ही केस नाहीये, मग आरोपी का फरार होते एवढे आठ आठ दिवस आरोपी
साहेब ऐकून घ्या, त्याला फरार फरार म्हणणं हे शब्दच चुकीचा आहे.
आरोपी पर
फरार म्हणणं, तुम्ही जर सुप्रीम कोर्टाचे न्यायनिवाडे बघितले तर एखादा इनोसंट व्यक्ती पोलीस, पोलिसांचा ससेमिरा, त्यांची अटक ह्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये येऊ शकतो आणि तो स्वतःचं अस्तित्व काही काळ लपवू शकतो. ह्याला काही कोणी फरार म्हणू शकत नाही. फरार म्हणण्यासाठी त्याच्यासाठी वेगळे पॅरामीटर्स आहेत. फरार नाही, त्यांना उशिराने अटक झालेली आहे आणि अटक कधी कशी झालेली आहे ते सुद्धा सगळं कागद आहेत, रेकॉर्ड आहे, त्याबद्दल काही हे नाहीये.
तुम्ही चॅटिंगचा चॅटिंगचा जो उल्लेख केला
ही सगळी चॅटिंग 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 जो चॅटिंग
कोर्टापुढे मांडलाय का?
त्यामध्ये नेमकं काय होतं, कशाने कशात वाद
चॅटिंग वगैरे कोर्टामध्ये दिले का तुम्ही?
कोर्टासमोर मांडणार आहे का?
होता आणि काय नेमकं त्यामध्ये मेन्शन केलं होतं?
ते आता त्याच्याबद्दल मला,
कशात नाही
जी जी चॅटिंग बद्दल सांगितलं
मी त्याच्यात त्या
चॅटिंग बद्दल,
जातंय, जे चॅटिंग बद्दल
केसचा मी वकील नाहीये, त्यामुळे तिच्याबद्दल मला माहिती.
चॅटिंग चॅटिंग बद्दल चॅटिंग बद्दल काय नेमका वाद होता, काय सम
सांगितलं जातंय, जे चॅटिंग बद्दल सांगितलं जातंय ती चॅटिंग तुम्ही कोर्टासमोर मांडणार आहे का?
साहेब प्रश्नच नाही.
कोर्टासमोर मांडणार आहे?
ज्या वेळेस अप्रोप्रिएट वेळ येणार आहे, पोलिसांनी आम्ही विनंती करून सुद्धा जर या अँगलनी तपास केला नाही तर आम्हाला आम्हाला आमच्या बचावासाठी पूर्ण संधी आहे. कसाबला सुद्धा बचाव करण्याची संधी या देशांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही हगवणे कुटुंबीय आहेत, आम्ही काय कोणी हे नाहीये, तर आम्ही आमच्या बचावासाठी दा दाखवणार आहे. कोर्ट निर्णय घेईल योग्य ते. आम्ही जे म्हणतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे शेवटी ठरवणारं कोण आहे? कोर्ट आहे.
नाही, एवढी चांगली फॅमिली असताना दुसरी सून पण आरोप करते ना.
तुझं कुठे?
महाराणी
त्याच्याबद्दल साहेब मी त्यांचा वकील नाहीये, त्या केसच्या मला इन्स्ट्रक्शन्स नाहीयेत.
म्हटले हे आरोपी डिप्रेशन मध्ये ग- गेले असतील, त्याच्यामुळे ते फरार राहिले.
असं कोर्ट म्हणतं की एक एखादा इनोसंट सुद्धा असेल ना, त्याचं नाव जर खोट्या गुन्ह्यात आलं तर तो स्वतःचं अस्तित्व लपवून ठेवू शकतो, त्याच्याने काय गुन्हा होत नाही फरार राहण्याने. आजपर्यंत कधी ऐकले का आपण की एखादा माणूस फरार झाला त्याच्याबद्दल त्याला वेगळी शिक्षा झाली, असं कधीच नाही ऐकलं ना.
कितीपर्यंत पोलीस कोठडी दिली?
शिक्षा शिक्षा होणार
आता पोलीस कोठडीची त्यांची जी विनंती होती, दोन लोकांना एक दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आणि बाकीच्या तिघां तीन लोकांना एक, एक दिवसाची दिली आणि बाकीच्या दोघं जे नंतरून अटक झाले त्यांना तीन दिवसाची एकतीस तारखेपर्यंत.
काय वकिलांशी तुमच्या बोलणं झालेलं आहे आणि इथून पुढे तुमची लढाई कशी असणार आहे?
आरोपी हा आरोपी असतो. जो गुन्हेगार आहे तो कधी क- कबूल करणार आहे का मी गुन्हा केलाय म्हणून? आमची मुलगी गेली, मुलगी गेल्यानंतर आम्हाला न्यायदेवतेवरती विश्वास आहे. पोलीस त्यांचा योग्य पद्धतीने अ, तपास करतायत. पोलीस त्याचा ब- तपास करून निर्णय घेतील आणि ते जे अ, आरोप करतायत ह्यात काही तथ्य नाही आहे. हे आता आमच्या मुलीवरती जे शिंतोडे उडवतात याचा मी जाहीर निषेध करतो या फॅमिलीचा. हे योग्य नाही आहे. मुलगी गेली त्याचं दुःख मोठं आहे आमच्यावरती आणि स्वतःला वाचवायसाठी आमच्या मुलीवरती आरोप करतात हे योग्य नाही आहे.
असं देखील बोललं जातं की आम्ही हुंडा मागितला होता, फॉर्च्युनर मागितली होती, त्यांनी त्यांच्या खुशीने दिली होती. काय याच्यावर?
नाही, मी अ, पहिल्या बाईटमध्ये पण सांगितलं, मी साक्षीदार आहे स्वतः. त्यांनी एकावन्न तोळे सोनं गाडी ही मागवून घेतली, मागूनच घेतली.
सर, पण त्यांचं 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 म्हणणं असं होतं की वकिलांचं की चाळीस लाखाची फॉर्च्युनर घेऊन आम्हाला करायचं काय, पाच कोटीच्या गाड्या गाड्या आमच्याकडे.
कुठली पाच कोटीची गाडी आहे त्यांच्याकडे?
या या हा.
कुठली त्यांच्याकडे पाच कोटीची कुठली गाडी नाहीये. जी एक मर्सिडीज आहे त्याच्यावर एक कर्ज आहे, लोन आहे. ती गाडी ओढून नेली होती असं ऐकलं होतं आम्ही. त्यावेळेला आमच्या भावाने मदत करून ती गाडी ती पुन्हा आणलेली आहे. त्यामुळे त्यांच्याकडे कुठल्या अशा पाच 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 कोटीच्या वगैरे गाड्या आमच्या माहितीने नाहीत.
पण तुम्ही चुलते आहात वैष्णवीचे, जे वैष्णवीविषयी जे बोललं गेलं कोर्टात, तुम्ही स्वतः कोर्टात होतात, काय तुमची पुढची लढाई असणार आहे?
हा, नाही, याला पोलीस यंत्रणा चालू आहे, पोलीस त्याचा योग्य तपास करतील. या न्यायदेवतेवर आमचा विश्वास आहे. त्यांनी किती शिंतोडे उडवले तरी त्याचा काही उपयोग होईल असं मला वाटत नाही.
नाही, पण आरोपीच्या आरोपीच्या त्यांचे त्यांचे वकील जे
तुमचा वकील सक्षम आहे असं वाटतंय का तुम्हाला? वकील सक्षम आहे ते असं वाटतंय का तुम्हाला तुमच्या प्रकरणात?
आमचे वकील आमच्या ह्याच्यात सक्षम सक्षम आहेत.
त्यांनी जे सांगितलं त्यांच्या वकिलांनी की अशा प्रकारचे चॅटिंग जे आहेत ते सापडलेले होते आणि हे सगळं कसपटे कुटुंबांना देखील सांगितलेलं होतं. त्या कुटुंबाने देखील याबद्दल वैष्णवीला समजवलं होतं, तिचे मोबाईल काढून घेतलेले होते.
वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केला गेला.
अजिबात असा काही प्रकार झालेला नाही. तिचा मोबाईल कधी काढलेला नाही. त्यांनी काढून घेतला असलं तर आम्हाला माहीत नाही. हा, आम्ही आम्ही कशाला काढून घेऊ?
कसपटे कसपटे कुटुंबांनी काढून घेतलं.
आम्ही आमच्या मुलीला मोबाईल दिलेला आहे ना, सर्व देतो, आम्ही मोबाईल कशा करता काढून घेऊ?
नाही, पण आता सगळ्यात महत्वाचं असं आहे की या या सगळ्या प्रकरणात तुम्ही बाळाला आणायला गेलेले होते तेव्हा निलेश चव्हाणनी बंदूक दाखवली नाही, त्यांनी बाळ सांभाळलं, त्यावेळेस तुम्ही कुठे गेला असा युक्तिवाद झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही. अहो, आम्हाला यांना फोनही आला होता की तुमची मुलगी घेऊन जा का हो मुलगा, आम्ही आणून द्या म्हटलं होतं. तेच बोलतील आता.
वैष्णवीचा मृत्यू हा सोळा तारखेला झाला. सतरा तारखेला साडेसात वाजता सकाळी करिश्मा आगवलेंना मी स्वतः फोन केला, तुम्हाला पुढं काय ते त्याचं रेकॉर्डिंग मिळत असेल तर बघा. आणि त्यावेळेस तिने तिला मी फोन करून स्वतः सांगितलं लहान मूल आहे, त्याला तुम्ही वाकडला वैष्णवीच्या आईवडिलांक सुपूर्द करा म्हणून. ती म्हणली मामा ठीक आहे मी सुपूर्द करते, पण तिथं आम्हाला काय ब- कोण काय करेल का? म्हणलं तुम्ही जर काय केलंच नसेल तर तुम्हाला घाबरायची काय गरज आहे. त्याला बाळाला तिथं वैष्णवीच्या आईवडिलांचं करिश्माशी माझं बोलणं झालं, फोनवर बोलणं झालं.
कुणाशी बोलणार? हा हा मग काय केलं मग पुढं? ते म्हणतात की मग तुम्ही त्यावेळेस बाळाला का घेतलं नाही?
त्यांनी आणून दिलं तर आम्ही घेतलंच असतं ना. बाळ त्यांच्या का होतं.
मग त्यांच्याकडे बंदूक, निलेश त्यांचं म्हणणं आहे निलेश चव्हाणनी बंदूक वगैरे दाखवलं
अगं निलेश चव्हाणचा विषय वेगळा आहे, मी विषय वेगळा बोलतोय, तुम्ही डायव्हर्ट करू नका.
नाही. नाही ते त्यांचं म्हणणं नाही नाही त्यातच प्रकरणात ते म्हणले की निलेश चव्हाणकडे बाळ होतं तेव्हा कसपटे बाळ आणायला गेले तेव्हा त्यांनी बंदूक वगैरे काय लावली नाही, ते बाळाचं संगोपन केलं, असं त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. असं काही झालंय का?
नाही, त्याने आम्ही त्या बाळ त्याच्या बाळ आणायला आम्ही नव्हतो गेलो, ऐका ना, आम्ही नव्हतो गेलो.
ओके हा
राजेंद्र हगवणे यांचे थोरले बंधू जयप्रकाश हगवणे, त्यांची मुलगी काय तिचं नाव
हा
मारणे मारणे
मारणे, ह्या दोघांनी फोन करून आम्हाला सांगितलं मुलगा रडतंय, तुम्ही तिला त्याला घेऊन जा. म्हणजे तुम्ही माझ्या घरी या. मग आम्ही त्यांच्या घरी गेलो, हगवणेंच्या जयप्रकाश हगवणेंच्या घरी आम्ही गेलो. मग त्यांनी आम्हाला त्या व्यक्तीच्या घरी नेलं, निलेश चव्हाणच्या घरी नेलं. त्यांना म्हणलं तुम्ही आम्हाला आणलंय तिथं तर तुम्हीच बाळ आम्हाला घेऊन द्या.
त्यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की ते हगवणे जे आहेत ते पैशावाले होते, त्यांनी कसपटेंनी म्हणजे वैष्णवींनी तिचं हक्क सोडपत्र लग्न झाल्यानंतर यांना करून दिलेलं आहे, बिल्डरला काही जागा देण्याच्या संदर्भात दिलेलं आहे, त्याच वेळेस त्यांनी पैसे मागितले असते मग, असं त्यांचं म्हणणं आहे. हा
एक लक्षात घ्या, हे लव्ह मॅरेज आहे, लव्ह मॅरेज आहे हे ना.
हा
त्यांनी लव्ह मॅरेज एकतर्फी केलं का? मुलीला जर मुलीवर जर तुमचा संशय नव्हता मग त्या मुलीची दोन स्थळं का मोडली तुम्ही? मग तुमचं लव्ह मॅरेज होतं, मग तुम्ही त्यांच्या पैशावर बघूनच लव्ह मॅरेज केलं ना. एकतर्फी त्या मुलीचं एकतर्फी प्रेम होतं, यांचं प्रेम नव्हतं, यांचं प्रेम सगळं पैसे होतं.
पण सर मेन मुद्दा असा आहे ना की चारित्र्यावर संशय घेतला गेला, हे चुकीचं आहे.
अहो स्वतःला वाचवण्यासाठी ते करणारच.
नाही नाही थांबा, हे हे तुम्ही बोलतायत काय नेमकं हे सगळं झालं होतं?
आता तुम्ही तुम्ही ज्या आता तुम्ही जो मुद्दा काढला ना की ते हक्क सोड केलं होतं वगैरे वगैरे, तर मी हे सांगेल की त्यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या याकरता आम्हाला एक बिल्डर गाठून त्याच्याकडून ॲडव्हान्स पैसे उचलावे लागले. बिफोर डॉक्युमेंट बिफोर डॉक्युमेंट आम्ही त्यांच्याकडून पैसे उचलले आणि मग त्याच्याकरता आम्हाला आमची जमीन त्याला लिहून द्यावी लागली. यांनी ज्या अनाठाई मागण्या केल्या होत्या एकावन्न तोळे आणि फॉर्च्युनर गाडी जी पन्नास लाखाची होती, एवढी आमची ऐपत त्यावेळेला नव्हती.
त्यावेळेला आम्ही ॲडव्हान्स पैसे त्या बिचाऱ्याकडून उचलले आणि त्याला म्हणलं तुला आम्ही नंतर जमीन तुला जेवीसाठी देईल आणि ऑन डॉक्युमेंट तसंच आहे. आम्ही ॲडव्हान्स त्याच्याकडून पैसे घेतले आणि मग आम्ही सर्व चुलत्यांनी मिळून मुलीच्या लग्नासाठी नंतर त्याला डॉक्युमेंट करून दिलेलं आहे. त्यावेळेला यांनी पैसे घेतले नव्हते,
म्हणजे
म्हणजे ती जमीन
त्या अगोदरच पैसे घ्यायला.
त्या वैष्णवीने हक्क
ती जमीन ते हक्क सोड जे पत्र केलं ते लग्नासाठी लग्नासाठी केलेलं होतं.
हक्कसोड नाही केलेलं नाही, जमिनीचं जेवी केलं पण त्याला आमच्याकडे पैसे नव्हते. ज्यांनी एवढ्या मागण्या केल्या होत्या ना त्या पुरवण्याकरता पैसे नव्हते. आणि त्यावेळेला मग आम्ही इमिजिएटमध्ये एक मिल्डर पाहिला जो की हा माणूस होता की बिगर ॲग्रीमेंट करता त्यांनी आम्हाला पैसे दिले आणि त्या पैशावरून मग आम्हाला ॲग्रीमेंट केलं. लग्नानंतर मग आम्हाला त्याला जमीन द्यावी लागली.
ती जमीन द्यायला लागली आणि त्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र
मग त्याच्या आधी ते
मग त्यावेळेला ॲग्रीमेंट
ॲग्रीमेंट झाल्यानंतर ते हक्क सोडपत्र वैष्णवीने नंतर जाऊन
ना ना हरकत ना हरकत प्रमाणपत्र.
हक्कसोड नाही केलं, त्याला त्यांची सर्वांची कन्सेंट लागते, वडिलोपार्जित जमीन आहे म्हणून तिने ती कन्सेंट आणि ती त्यावेळेला तिकडे नव्हती, आमच्याकडेच होती.
आता हगवणे
त्यांनी कुठे आणून नाही घ्यायचं, आमच्याच घरी होती.
ती म्हणते की आम्ही चरित्र हनन करतात येते की ती चाट सापडले, तिचे मोबाईल जप्त
हा तिचा मोबाईल
ते पोलीस दाखवतील ना असतील तर.
केले आणि ज्यावेळेस तिने आत्मा ज्यावेळेस तिने आत्महत्या केली त्यावेळेस हे चार पाचही लोक घरामध्ये नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नवरा बायकोला दोन तीन कानाखाली लावले म्हणजे हॅरेसमेंट होत नाही असं त्यांचं
मारू शकतो.
दोन तीन कानाखाली मारल्याच्या नंतर एवढ्या ती तीस खुना निघतात का हो?
म्हणणं आहे, असं त्यांच्या वकिलाचं म्हणणं आहे.
आणि समजा चॅट सापडला असं ते म्हणतात, त्याला आता पोलीस रिपोर्टनुसार त्याला सहा दिवस त्यांना तिला मारहाणीच्या खुना सापडल्यात. सहा दिवस तुम्हाला चॅट सापडत होते का? मग तुम्ही काय करत होते?
ते म्हणले दोन हजार तेवीस पासून तिला कधीच मारहाण झाली नाही, त्या दिवशी चाट सापडलं म्हणून मारलं.
अहो याच्या अगोदर मारलेल्या याच्यात आमची त्यांच्यानंतर यांच्या घरी बैठकही झाली होती. कुठलाही घरंदार माणूस कुठला पोलीस चौकीत जाणार नाही. आम्ही सर्व म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी घरी गेलो, त्यांना त्यांची तंबी देऊन आलो होतो की पुन्हा आमची मारहाण झाली तर हे काही योग्य नाही. आणि त्यावेळेला सर्वांनी मारलं होतं, आम्ही सर्वांना त्यांना हे केलं होतं.
मग तिथे मग चरित्र हनन का करतात
आता मला वाटतं त्यांना काही दुसरी बाजू दिसत नाही म्हणून चारित्र्य हनन करतात. तुमचं जर लव्ह मॅरेज आहे तर तुमचं तुम लगेच तुम्ही डाऊट घ्यायचं काय कारण आहे? चारित्र्याचा संशय घ्यायचं काय कारण आहे तुमचा? तुमचं लव्ह मॅरेज आहे ना, तुम्हाला एकमेकांवरती विश्वास नाही का? मग जर विश्वास नव्हता तर तुम्ही कशाला लग्न केलं? याचा अर्थ तुम्ही पैसे पाहूनच लग्न केलं असंच म्हणावं लागेल ना.
मग या सगळ्या गोष्टी आज ज्या काही घडल्या कोर्टामध्ये, मग यामुळे तुम्हाला काय वाटतं की वेगळं वळण कुठेतरी हे सगळ्याला द्यायचं?
वेगळं वळण द्यायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे, असा काही विषय हंड्रेड पर्सेंट नाही.
देण्याचा प्रयत्न?
आमचा आमच्या मुलीवर विश्वास आहे.
ठीक आहे, ओके, thank you.
हां त्यांनी हो हो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.